डॉक्टरना पृथ्वीवरचे देव समजलं जातं रुग्णांच्या दृष्टिकोनातून देवपदाला पोहोचलेलं असंच एक व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर प्रमोद प्रभाकर वालावलकर वालावलकरचे सुपुत्र आणि कुडाळवासियांचे लोकप्रिय डॉक्टर अशी ओळख डॉक्टर प्रमोद वालावलकर यांची आहे म्हणूनच त्यांच्या आजपर्यंतच्या कामाची दखल घेऊन कुडाळ शहरवासीय आणि राष्ट्रसेवा दल यांच्या वतीनं सोळा फेब्रुवारीला सायंकाळी चार वाजता बॅरिस्टर नाथपै शैक्षणिक संकुल एम आय डी सी इथं त्यांचा नागरी सत्कार करण्याचा निर्णय डॉक्टर वालावलकर प्रेमींनी घेतलाय अशी माहिती समितीच्या प्रमुख कमलताई परळेकर यांनी दिली साधना मासिकाचे संपादक विनोद शिरसाट यांना प्रमुख वक्ते म्हणून निमंत्रित करण्यात आलंय असं श्रीमती परवळेकर यांनी सांगितलं ते आज कुडाळ इथं पत्रकार परिषदेत बोलत होत्या पाहुयात जिल्ह्यामध्ये ज्यांनी कीचा व्यवसाय अतिशय लोकप्रियतेनं केला म्हणजे अगदी कंत्राटी कामगारापासून त्यांचे मित्र असलेल्या सहकारी डॉक्टर स्टाफ नर्स सगळ्यांना जे लोकप्रिय होते असे आहेत असे डॉक्टर प्रमोद वालावलकर जे जे राष्ट्रसेवा दलाच्या सगळ्या संस्कारात वाढले आणि राष्ट्रीय भावना पुढच्या पिढीमध्ये निर्माण व्हावी यासाठी ज्यांची आयुष्यभर धडपड चालू आहे तर ते आ, प्रमोद वालावलकर यांचा नागरी सत्कार करायचा असं कुडाळ नगरी आणि दला परिवार यांनी ठरवलेला आहे तो सोळा तारखेला रविवारी नातपै कॉलेजमध्ये एम आय डी सीमध्ये होणार आहे आणि त्या ठिकाणी साधारण चार ते चार ते सहा वाजेपर्यंत हा कार्यक्रम चालेल डॉक्टरना सत्कार वित्कार काही आवडणारी गोष्ट नाही आहे ते एका वेगळ्या संस्कारातून वाढलेले आहेत आणि म्हणून त्यानिमित्तानं कुडाळवासियांचं असं म्हणणं आहे की आपण त्यांना त्यांचे विचार ऐकण्यासाठी आणि ते विचार पुढं आपण नेऊ शकतो का पुढच्या पिढीपर्यंत तर त्याच्यासाठी म्हणून आपण एक विचार मंथन करावं त्या ठिकाणी आणि डॉक्टरांचा सत्कार करावा असं आम्हाला वाटतं साधनाचे संपादक विनोद शिरसाठ जे समाजवादी परिवारातले आहेत राष्ट्रसेवा दलाच्या परिवारातले आहेत ज्यांचे विचार डॉक्टरांशी जोडणारे आहेत असे आम्ही प्रमुख वक्ते म्हणून त्या ठिकाणी बोलवलेले आहेत आणि एक कुडाळवासियांची एक कमिटी या ठिकाणी ने स्थापन केली आत्ता आणि हा कार्यक्रम कुडाळ आणि राष्ट्रसेवा कुडाळ नागरिक आणि राष्ट्रसेवा दल यांच्या वतीनं चांगल्या प्रकारे तो करायचा असा आम्ही ठरवलेला आहे रविवारी कुडाळातल्या सर्व नागरिकांनी आणि त्यांच्यावर प्रेम करणारे अनेक पेशंट आहेत अगदी सफाई कामगारांच्यापासून ते डॉक्टरांच्यापर्यंत सगळ्यांशी त्यांचे अतिशय सामाजिक बांधिलकीच्या दृष्टीनं बोलणारे डॉक्टर डॉक्टरनं गोड बोललं आणि भीती पेशंटच्या मनातली घालवली तर अर्धा पेशंट त्यावेळेला बरा होतो असे हे अशा स्वभावाचे डॉक्टर आहेत म्हणून त्यांचे पेशंटसुद्धा काही त्या ठिकाणी येणार आहेत आणि आम्हाला असं वाटतं की या माणसाचा सत्कार करून आपण उतराई होण्याचा प्रयत्न करूया पुढच्या पिढीसाठी काही त्यांचे विचार आपल्याला मार्गदर्शक ठरणार आहेत तेही लोकांच्यामध्ये ते, ते पसरावे आणि त्याच्यातून काही उत्स्फूर्तपणाने पुढं काम आम्ही सगळेजणं करू शकू अशा पद्धतीनं आज उद्या तो रविवारी सत्कार होईल सोळा तारखेला आणि त्या कुडाळवासियांनी बऱ्याचशा या ठिकाणी यावं आज कमिटी निर्माण स्थापन करण्यात आली त्या सगळ्याची रूपरेषा ठरवण्यात आली आणि नातपै कॉलेजमध्ये गाळवणकरांनी त्याची बरीचशी जबाबदारी उचलली आहे आणि ही कमिटी आज जी ने हे केली याच्यामध्ये अभय शिरसाट आहेत सुहास सावंत आहेत वालावलचे आपले दया <coughs> दया चौधरी आहेत अतुल बंगे आहेत कुडाळातली मंदार सुखी मेदा सुखी आहेत अमोल तेली आहेत नगर आणि ओंकार तेली आहेत माजी नगराध्यक्ष आणि संजय वेतुरेकर त्याच्यानंतर नाईक संदीप निंबाळकर आनंद वालावलकर धीरज परब ही सगळी मंडळी आज या ठिकाणी जमून आम्ही हा कार्यक्रम कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे वालावल गाव ते वालावलचे सुपुत्र असल्यामुळे वालावलचंसुद्धा सहकार्य या ठिकाणी आहे आणि वालावल गावाला तो अभिमानाचं गोष्ट आहे की एवढा लोकप्रिय डॉक्टर त्यांच्या गावातला आहे आणि सगळ्या या परिवारातर्फे कुडाळ नागरिकांच्या तर्फे आणि दल परिवारातर्फे हा सत्कार चांगल्या प्रकारे करायचा आमचा मानस आहे